करीना पाटोळे, आशाताई, सोनाली उमा आणि रेणुकाताई भानगडवाडीकर या. हा गाणं शेवट आहे. मंडळी बघा, कुठलीही पार्टी असो, कुठलीही पार्टी असो, त्यांचे एक व्यवहार वेगळा असेल, त्यांची सवय एक वेगळी असेल, पण माझी जी सवय आहे ती थोडी वेगळी आहे. मी माझ्या जीवावरती हा कार्यक्रम करत असते. शेवटी मी एकटी काहीच करू शकत नाही, पण या पार्टीचा कलाकार दुसरीकडे, दुसरीकडचा इकडे, हे येऊ शकतात. मी जर नाही आले तर मग तुम्ही म्हणला असता कोमलताईवर आम्ही सुपारी दिली, चाललं असतं का? नसतं का नाही? मग असं असतं, कारण गड्याने जर सोडलं, गुर्राख्याने जर सोडलं तर मालकाला सोडता येत नाही, म्हणून म्हणायचं आहे बघा. हा ऐकूया. संगती घेऊन रा बबन आप्पा नेत्रा वाघे हे डान्स करतील, पण आता त्यांच्या पायाला लागल्यामुळे ती काय डान्स करणार नाही, जरा माफ करा. हा, कारण वाघ्या आणि मुरळी हा बाज कसा आहे, बबन आप्पा नेत्राव वाघे आणि त्यांचे शिष्य मॅनेजर विजय पाटोळे वाघे, हा, आणि मॅनेजर विजय पाटोळे वाघे यांचे पट्ट शिष्य किशोर साळवे कॅमेरामॅन यांच्या पायाला लागल्यामुळे थोडं काय अडचण आहे म्हणून समजून घ्यावं. संगती घेऊन रा, संगती घेऊन रा. आता मला असं वाटतं मीच पॅन्ट आणि शर्ट घालावून वाघे व्हायला पाहिजे. संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला, घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला.
संगती घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला, संगती घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
बया, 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 बया. घेऊन, घेऊन, घेऊन. गाणं शेवट आहे. संगती, संगती, संगती. किशोर साळवे, तुमचा जर माझ्यामध्ये एवढा जीव असेल तर माझी इज्जत आज सांभाळली पाहिजे. एवढा मोहरीच्या दाण्या एवढा संगती, संगती घेऊन. किशोर साळवे यांनी स्टेजवर यायचं. संगती मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला.
संगती घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
वाघ्या चाललाय जेजुरीला, वाघ्या चाललाय जेजुरीला, वाघ्या चाललाय जेजुरीला. येळकोट घे.
अरे वा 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 वा.
किशोरजी साळवे वाघे, बाळ वाघे आहे, पण डान्स का झाला पाहिजे? पोरी कशा भुंगल्या पाहिजे? संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला.
संगती घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
बघा, चाले जागर दरबारात,
चाले जागर दरबारात,
गाडी डिमडी माझ्या तालात,
गाडी डिमडी माझ्या तालात,
नाच गाण्यात उधळून राहत, गुण सदानंदाचं गात.
नाच गाण्यात उधळून राहत, गुण सदानंदाचं गात.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, चालल्यात दर्शनाला. संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला.
घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
चला. आहा. नवलाखाच्या पायऱ्यावरी,
नवलाखाच्या पायऱ्यावरी,
गड जेजुरी सोन्याची नगरी.
गड जेजुरी सोन्याची नगरी.
नवलाखाच्या पायऱ्यावरी,
नवलाखाच्या पायऱ्यावरी,
गड जेजुरी सोन्याची नगरी.
गड जेजुरी सोन्याची नगरी. देव बसलाय घोड्यावरी,
घोड्यावरी, भोळ्या भक्ताचं रक्षण करी.
देव बसलाय घोड्यावरी, भोळ्या भक्ताचं रक्षण करी.
येळकोट येळकोट जय मल्हारी, येळकोट येळकोट जय मल्हारी, पुनवेच्या जत्रेला. संगती, संगती,
आहा, आहा.
आहारा वाघ्या. संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला.
घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला वाघ्या.
वा, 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 वा. बोला शिवमल्हारीचा येळकोट गे.